काल शरद शेतकरी संवाद मेळावा बार्शी येथे आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील व कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार हे देखील उपस्थित राहिले होते. रोहित पवार यांनी बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांच्यावरती जी जहरी टीका केली, त्या टीकेला आमदार राजेंद्र राऊत यांनी रोहित पवार यांच्याच भाषेमध्ये आज जी त्यांनी जी जमवलेली माया अर्थात प्रॉपर्टी ती कोणत्या कमिशनवर जमवली आहे, त्यांचे कोणते कोणते उद्योग चालू आहेत आणि कशा प्रकारे चालू आहेत, या सर्व गोष्टीचा आमदार राजेंद्र राऊत यांनी खरपूस समाचार घेतला आहे. नमस्कार, मी परमेश्वर कदम. आपण पाहत आहात ransangharsh डिजिटल न्यूज मीडिया. आपण या चॅनलला नवीन असाल तर त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपण या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. काल शरद पवार यांनी बार्शीमधील राजकारण एकदाच ढवळून काढलं. खऱ्या अर्थाने राजकीय रंग बार्शीला चढू लागलेला आहे. यावेळी शरद पवार यांनी माजी आमदार प्रभावती झाडबुके व माजी मंत्री एकेकाळचे सवंगडी दिलीपराव सोपल तसेच हे वैरागनगर पंचायतचे उपनगराध्यक्ष भूमकर यांच्या भेटीगाठी घेत बरोबर ज्या ठिकाणी पाचर बसते त्या ठिकाणी पाचर हाणून गेलेले आहेत. हे पाचर मारताना यांनी सर्व गोष्टीचा शहानिशा व विचार करूनच केलेले आहे. मग याच्यामध्ये आमदार राजेंद्र राऊत यांना रोहित पवारांनी केलेली टीका झोंबणार यात काही वावगं नाही, परंतु रोहित पवार यांच्यावर देखील आमदार राजेंद्र राऊत यांनी त्यांच्याच भाषेमध्ये व त्यांच्याच शब्दामध्ये कोणत्या प्रकारे टीका केली ते आपण सविस्तर आमदार राजेंद्र राऊत यांच्याच भाषेत ऐकूया.
जी बार्शीमध्ये पवार साहेबांची सभा झाली त्या सभेमध्ये खऱ्या अर्थानं बार्शीच्या विकास कामाची माहिती घेऊन बोलणं अपेक्षित होतं, परंतु त्या सभेमध्ये रोहित पवार यांनी आमच्या बार्शीचा विकास समजून घ्यायला पाहिजे होता की नेमकं गेल्या जवळपास तीस वर्षानंतर माननीय शिंदेसाहेब, फडणवीस साहेब अजितदादा साहेब यांच्या माध्यमातून या बार्शी तालुक्याला जवळपास चार हजार कोटीपर्यंतचा निधी या ठिकाणी प्राप्त झाला. या ठिकाणी उपसा सिंचन योजना असेल, शहराच्या पाण्या पाण्याचा विषय असेल, शेतीच्या पाण्याचा विषय, साठवण तलाव आहेत, बंधारे रस्ते आहेत, एम I D सीनं एकदम गती पकडलेली आहे. आता त्या ठिकाणी उद्योग उभा राहू लागलेले आहेत, रोजगार त्या ठिकाणी मिळतोय. येणाऱ्या एक सहा महिन्याच्या सहा महिने ते एक वर्षाच्या आत पन्नास हजार एकर जमीन नव्यानं बागायत होती या ठिकाणी. आणि माझा मानस आहे की पाच वर्षामध्ये एक लाख एकर जमीन मी बागायत करतो या ठिकाणी. फक्त बारामतीचाच विकास होणं म्हणजे संपूर्ण राज्याचा किंवा देशाचा विकास झाला असं न समजता, ठीक आहे बारामतीचा पण करा, परंतु इतर तालुके दुष्काळी कोणी ठेवले हे जरा रोहित पवारांनी त्यांच्या थोड्या आजोबांना, आजोबा ज्येष्ठ आहेत त्यांना जर विचारलं असतं तर बरं झालं असतं. परंतु या ठिकाणी टीका करताना काही जमिनीचा विषय काढला, काही व्यापाराचा विषय काढला, माझ्या भावांच्या व्यवसायाचा विषय. व्यवसाय करणं मराठी माणसानं काही गुन्हा नाही. आज या ठिकाणी आम्ही आमच्या तालुक्यामध्ये किंवा या भागामध्ये व्यवसाय करत असताना प्रामाणिकपणाने व्यवसाय करतो. कुणाच्याही एक रुपयाच्या लबाडीमध्ये आम्ही कधीच नाही, कुठलाही चुकीचा व्यवसाय आम्ही या ठिकाणी केलेला नाही. आज उद्योगधंदे न करता केवळ या ठिकाणी रोहित पवार तुमच्या ज्या प्रॉपर्ट्या वाढलेल्या आहेत ते कुणाचे कमिशन घेऊन आणि काय आतापर्यंत कुठं कुठं काय खाल्लं तुम्ही आणि कशातनं तुमच्या प्रॉपर्ट्या वाढल्या त्याचं पहिल्यांदा उत्तर द्या आणि तुमची लायकीच काय. कारण संपूर्ण महाराष्ट्राला लुटणारी तुम्ही आणि दुसऱ्याच्या नावानं ओरडता इथं. आणि या ठिकाणी गुंडगिरी या बार्शी शहरामध्ये तालुक्यामध्ये कुणाची होती आणि कुणी मोडीत काढली हे संपूर्ण बार्शीकराला माहित आहे. आणि या ठिकाणी आम्ही छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेप्रमाणे या ठिकाणी आम्ही काम करतो. या ठिकाणी गुंडगिरी वगैरे आम्ही करण्याचा कुठला प्रश्नच उद्भवत नाही आणि कुठल्याही ठिकाणी गुंडगिरी आम्ही होऊन दिलेली नाही. आणि ज्यांच्या सभेकरता आपण आलेला होता त्यांना जरी विचारलं की तुम्ही पण किती कॉन्ट्रॅक्टची कामं घेतले तर कुणाला काय पैसे मिळाले तरी जरा बरं झालं असतं. आणि बहुतेक करून त्याच पैशातनं बहुतेक ती सभा पार पडली असेल, ती खर्चाला पैसे झाले असतील. आणि या ठिकाणी कुठलाही चुकीचा व्यवसाय वगैरे आम्ही करत नाही. परंतु जे काही रोहित पवारांना आणि त्याच्या परिवारांना आतापर्यंत चुकीचे महाराष्ट्रामध्ये धंदे केलेले आहेत सगळ्याला जग जाहीर आहे. आणि किती तुम्ही पुण्यामध्ये जमिनी हाणल्या, कुठल्या बँकेला टोप्या घातल्या, कसे तुमचे कारखाने उभे राहिले, मगरपट्ट्यामध्ये काय तुम्ही दिवे लावले, हे सगळं माहित आहे. आणि राजा राऊताला तर जास्त माहित आहे. माझा नाद करू नका. ज्यांनी ज्यांनी नाद केलेला आहे त्यांना मी गॅरेगेरचे गाडे लावून दिलेले आहेत. तुम्ही सुद्धा एखादा गॅरेगेरचा गाडा लावचाल त्याच्या त्याच्यामध्ये वाव असणार नाही. त्याच्यामुळं माझा नाद कुणी करू नये. माझा मी खंबीर आहे. आणि असले दहा रोहित पवार जरी आले तरी तुझी माझी जमली आता रोहित पवार, तुला मी आहे आणि तू आहे, ती बघून घेऊ आपण पुढे काय असेल ते.